अमरावतीच्या महायुतीच्या उमेदवार नवनीत राणांनी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंना टोला लगावलेला आहे. एक दिवस नवनीत राणाच रवी राणांना भाजपमध्ये आणतील असं जाहीर विधान बावनकुळेंनी केलं. त्यावर नवरा बायकोत बाहेरच्यांनी बोलू नये, माझे नेते मोदी शाह फडणवीस आहेत असा टोला नवनीत राणांनी लगावला आहे.
एक दिवस नवनीतजी घरात आदेश देतील आणि राणाजींना सुद्धा मोदींच्या नेतृत्वामध्ये आज नाही उद्या कधीतरी, मी आज कधीच म्हणणार नाही.
बावनकुळे म्हणाले होते की नवनीत राणाच एक दिवस रवी राणांना आदेश देतील आणि आपल्या पक्षात घेतील.
मी आपल्याला एवढंच म्हणू शकते, मी रवी राणाची बायको म्हणून आपल्याला सांगते की मी ज्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आज कार्यकर्ता म्हणून आहे, माझे नेते अमित शहाजी, मोदीजी आणि देवेंद्रजी आहे. मी माझा निर्णय स्वतः आपले इच्छाप्रमाणे घेतलेला आहे आणि त्यांची मर्जी अनुसार ते आपलं निर्णय घेतील. तर मला असं वाटते की नवरा बायकोंमध्ये कोणी बाहेरचं ना बोललेलं बरं आहे.